नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज आपण लेखक भारत सासणे लिखित ते जीवनदायी झाड हा पाठ शिकणार आहोत. ते जीवनदायी झाड हा पाठ आपल्या अक्षरभारती पाठ्यपुस्तकात अनुक्रमांक चौदा व पृष्ठ क्रमांक एकोणपन्नास वर आहे. ते जीवनदायी झाड, लेखक भारत सासणे. मध्यवर्ती कल्पना. प्रस्तुत पाठात लेखकांनी लिंबाचे झाड कसे जीवनदायी आहे याचे सुरेख शब्दचित्र रेखाटले आहे. लिंबाच्या झाडाशी निगडीत असणारी प्राणीसृष्टी व मानवी भावना यांचा सुंदर मेळ घातला आहे. लेखक भारत सासणे यांचा परिचय. भारत सासणे, जन्म एकोणीसशे एकावन्न, प्रसिद्ध लेखक, कथाकार, नाटककार, कादंबरीकार. अनर्थ, लाल फुलांचे झाड हे कथासंग्रह. सर्प, दूर तेथे दूर तेव्हा, रात्र या लघु कादंबऱ्या प्रसिद्ध. पाठवाचन. ते जीवनदायी झाड. मी राहत होतो त्या घराच्या मागं एक लिंबाचं झाड होतं. लिंब म्हणजे कडुलिंब नव्हे, आपण खातो त्या लिंबाचं झाड. खिडकी लगतच होतं ते काटेरी आणि लिंबाच्या फळांनी गच्च लगडलेलं असं. लगत म्हणजे जवळ, निकट, लगडलेले म्हणजे भाराने ओथंबलेले. लसलशीत हिरवगार आणि चैतन्यमय. चैतन्यमय म्हणजे उत्साहवर्धक. प्रदेश सगळा उन्हाचा होता. त्या भागात एकाच एकूणच उन्हाळा जास्त आसमंत तापून जाई. आसमंत म्हणजे परिसर. आसपासची जमीन तापून करपून तपकिरी पडलेली दिसे. जी काही झाडं आसपास होती ती मलूल आणि काळपट हिरवी दिसत आणि पाणथळ तर परिसरात कुठंच नव्हती. मलूल म्हणजे निस्तेज, सुकलेली. पाणथळ म्हणजे सदैव पाण्यात असलेली ओली जमीन. सगळीकडं शुष्क कोरडी जमीन. शुष्क म्हणजे कोरडे. घर सुद्धा तापून निघे. या सगळ्या पार्श्वभूमीवर ते झाड म्हणजे विलक्षण जीवनमय आणि जीवनदायी वाटे.
पार्श्वभूमीवर म्हणजे च्या मागच्या संदर्भात. विलक्षण म्हणजे अजब. जीवनदायी म्हणजे जीवन देणारे. खरं तर भिंतीच्या उंचीचे झालेलं लिंबाचे झाड म्हणजे भोवतालच्या सजीवांच्या दिलाशाचं केंद्र झालं होतं, हे माझ्या लक्षात आलं. दिलाशाचं म्हणजे विश्वासाचे. त्या झाडाखाली काळीभोर सावली असे. मोरीचं पाणी सगळं त्या झाडाला जाई. काळीभोर म्हणजे काळी कुट्ट, गडद काळी. त्यामुळं जमिनीत नेमकी तिथंच ओल असे. ओल म्हणजे ओलसरपणा. त्या ओलसर जमिनीत मला काही शंख दिसू लागले. आज इथं दिसलेला शंख उद्या तिथं दिसे. रात्रीतून तो बराच सरकलेला असे. लहान मोठे अनेक शंख मग दिसून येऊ लागले. मग लक्षात आलं की या झाडाखाली गोगलगाईची वस्ती आहे. गोगलगाय म्हणजे अनेक पायांचा सरपटणारा कीटक प्राणी. इतक्या मोठ्या आकाराच्या गोगलगाईची मी प्रथमच पाहत होतो आणि प्रथमच मी असंही पाहिलं की त्या गोगलगाई शंख पाठीवर घेऊन तर चालतातच, परंतु त्या झाडावरही चढतात. फांदीवर चिकट रंगानं बरबटलेल्या गोगलगाई पाहणं, त्यांचा प्रवास निरखणं हा माझा आणि लहान मुलांचा कौतुकाचा कार्यक्रम होऊन बसला होता. निरखणं म्हणजे निरीक्षण करणे. लवकरच एक पारव्याची जोडी त्या गर्द हिरव्या आश्चर्यात दिलासा शोधू लागली. पारवा म्हणजे कबुतराची एक जात. त्या जोडीनं काड्या काड्यांचं एक घरटं त्या लिंबाच्या काटेरी झाडात बांधायला सुरुवात केली. खिडकीतून किंवा दारातून हळूच पाहिलं की गुंजांच्या डोळ्यांची लुकलुकत्या नजरेची पारवी दृष्टीस पडे. गुंजा म्हणजे लाल सुटूक छोट्या गोल बियांचे झाड. भोवतालच्या रखरखीतून त्या जोडीनं एक थंड असा आश्रय शोधून काढला होता. माझा मुलगा तिथं वारंवार जाऊन पाही म्हणून मग ते जोडपं हळूहळू दिसेनासं झालं. दिसेनासे होणे म्हणजे गायब होणे.
चिमण्या आणि इतर पक्षी यांनी ते झाड नेहमी गजबजलेलं असे. जणू गात बहरतं संगीतमय झाड. तुरेदार बुलबुल आणि पोपट नेहमी तिथं दिसत. तुरेदार बुलबुल म्हणजे डोक्यावर तुरा असलेला देखना पक्षी. त्या सगळ्यांचं ते झाड म्हणजे एक केंद्र, एक आकर्षण, एक आश्वासनाचं, विश्वासाचं ठिकाण झालं होतं. आश्वासन म्हणजे विश्वासाचे बोलणे. कलकलाट आणि गजबजाट. त्या झाडानं जणू अनेक पक्ष्यांना जगण्यासाठी नवं आश्वासक निमंत्रण दिलं होतं. ते आश्वासन कंठोकंठी दूरपर्यंत पोचून भोवतालच्या तप्त वातावरणातून अनेक पक्षी त्या एकमेव थंड झाडाकडं थव्या थव्यानं येत असल्याचं माझ्या लक्षात आलं. झाडाखाली मुंग्यांचंही एक वेगळंच विश्व होतं. अनेक रंगी किडे सुद्धा त्या दलदलीत होते. दलदलीत म्हणजे चिखलात. एकदा पाहत असताना सापाची कात आढळून आली. सापाची कात म्हणजे सापाने काढून टाकलेली अंगावरची कातडी. झाडावर खारीची वस्ती तर होतीच, पण थंड सावलीत कुत्रीही तिथं विसाव्याला येत. विसाव्याला येणे म्हणजे विश्रांतीसाठी, आश्रयाला येणे. फुलांपासून ते फळांपर्यंतचा सगळा जीवन प्रवास त्या झाडाचा मला पाहायला मिळाला नाही, परंतु शेवटच्या बहरात फुलं लागलेली पाहिली. ही फुलं चिमुकली, मंद गोड वासाची आणि अद्भुत फळदार आश्वासन घेऊन आलेली असत. अद्भुत म्हणजे चमत्कारी. फुलांमुळं लवकरच त्या झाडाभोवती पंखधारी चिमुकल्या पऱ्या उड्या उडू लागल्या. फुलपाखरं आणि रंगीत उडते कीटक, फुलचुखे चिमुकले पक्षी आणि भुंगे. फुलचुखे म्हणजे फुलातला मध चोखणारे छोटे पक्षी. एका छोट्या फांदीवर मधमाशांचं पोळंही रचलं जाऊ लागलं. पोळे म्हणजे मधमाशांनी केलेला मधाचा साठा, घर.
तेव्हा मात्र खिडकी लावून घ्यावी असं वाटू लागलं. पण त्या माशांनी कधी कुणाला दंश केला नाही. दंश म्हणजे डंख, चावणे. सजीवांसाठी जीवनदायी केंद्र अशी त्या लिंबाच्या झाडाची व्याख्या झाल्याचं माझ्या लक्षात आलं. पण इतकंच नव्हे तर माणसंही त्या झाडाकडं आकर्षित होत होती. ज्या कुण्या दाक्षिणात्य स्त्रीनं हे लिंबाचं झाड राहत्या घराच्या मागं केवळ भाडेकरू असताना लावलं होतं, तिनं त्या झाडाला कुंपण घातलं नव्हतं. दाक्षिणात्य म्हणजे भारताच्या दक्षिण राज्यातील. मुक्त मोकळं झाड तिनं जणू कडूपणाच्या आणि कंजूशीच्या मर्यादा घातलेल्या नव्हत्या. आसपासचे लोक येत, लिंबाची फळं मुक्तपणे घेऊन जात. फळं कधी कमी पडली नाहीत. फळांनी लगडलेलं ते झाड दृष्ट लागण्यासारखं, समृद्धीची भावना जागवणारं आणि जीवनदायी होतं सगळ्यांसाठीच. म्हणजे असं की माणसं, पशुपक्षी, कीटक, साप, कुत्री आणि खारी, गोगलगाई अशा सगळ्यांनाच ते आकर्षून घेत असे. भोवतालच्या काहिलीतलं विसाव्याचं आणि आनंदाचं जणू आशीर्वादमय आश्वासन आणि जगण्याचा दिलासा. काहिली म्हणजे उन्हाचा कडाका. इतकं महत्व त्या झाडाला आलेलं पाहून मी चकित होऊन गेलो होतो. ज्या घराची हकीकत मी सांगतो आहे ती एक जोड इमारत होती, ट्विन ब्लॉक. शेजारी जे राहत होते त्यांच्या परसदारी चक्क पाण्याचा हापसा होता, म्हणजे भरपूर पाणी होते. परसदार म्हणजे घराच्या मागची बाजू, मागचे अंगण. मात्र अंगणात आणि परसदारात गवताची काडीही नव्हती. माणसं उदास, दुर्मुखलेली, त्रस्त वाटत. दुर्मुखलेली म्हणजे चेहऱ्यावर उत्साह नसलेली, मरगळलेली, त्रस्त म्हणजे त्रासलेली. त्या घरातली स्त्री नेहमी दागिने घालून बसे, परंतु पाणी आणि जमीन मुबलक असतानाही त्यांनी हिरवा आनंद पसरवण्याचा प्रयत्न कधी केला नाही. मुबलक म्हणजे खूप, पुष्कळ.
मला वाटतं झाड लावणं, ते जगवणं, त्याद्वारे दूरवर आनंदाचे आणि आश्वासनाचे संगीतमय संदेश पसरवणं आणि सर्व सजीवांचे आशीर्वाद घेणं ही एक प्रवृत्तीच असावी लागते. प्रवृत्ती म्हणजे स्वभाव. जो माणूस एखादं झाड जगवतो तो निसर्गात एक हिरवा चमत्कार रुजवत असतो. हे लिंबाचं झाडच बघा ना, ज्या कुण्या बाईनं हे झाड लावलं होतं ती बाई इथून निघून गेली होती, परंतु जाताना एक अद्भुत नाट्य ती आपल्या मागं ठेवून गेली. दरवर्षी दर ऋतूत त्या झाडाच्या अनुषंगानं एक उत्सव साजरा होत असणारं, फुलं येत असणारं, घमघमाट दरवळत असणारं आणि मग एक अख्खा फलोत्सव, फळांचं लगडणं, हे सगळं घडत असणार. मी तर केवळ एका ऋतूतला सजीवांच्या जागत्या नांदत्या अस्तित्वाचा साक्षीदार होतो, पण शेजारची ती माणसं. घमघमाट म्हणजे सुगंधाचा दरवळ, अनुषंगाने म्हणजे च्या योगे, नांदते अस्तित्व म्हणजे माणसाचा प्राण्यांचा राबता. ती अनेक वर्ष त्या घरात राहत आलेली होती, परंतु न त्यांनी ते हिरवे कौतुक पाहिलं, न त्यांनी झाडं लावली, न त्यांनी फुलं फुलवली. हा निसर्गातला आनंद त्यांच्या मनात कधी पोचल्याचं मी पाहिलंच नाही. म्हणूनच कदाचित ती माणसं त्यांच्या परस अंगणासारखीच उदास, भकास, तपकिरी अशीच वाटत राहिली मनानं. ते झाड लावणारी ती दाक्षिणात्य बाई एकदा तिच्या मुलासह आमच्या घरी आली होती. तिनं आल्याबरोबर प्रथम जाऊन ते झाड पाहिलं. तिचा तो हळवेपणा मला सृजनाशी संबंधित वाटला. सृजन म्हणजे निर्मिती. मला वाटतं सृजनाशी, नवनिर्माणाशी, निर्मितीशी मन जोडलेलं असेल तर ते ताजं राहतं. झाडांना फुलवणं, रुजवणं, त्यांचा हिरवा संदेश दूरवर पोचवणं यातून मन सृजनात्मक आणि आनंदी, निर्मितीक्षम होत असावं.
सृजनाशी म्हणजे निर्मितीशी, निर्मितीक्षम म्हणजे निर्माण करणारे. एक मागं ठेवलेलं फळदार झाड किती जीवांना जगवतं, आनंद देतं, जीवन देतं, आश्वासन आणि आशीर्वाद देतं. हे पाहिलं की मन थक्क होतं. हे मर्म ज्यांनी जाणलं ते मला वाटतं आनंदी राहतात. मर्म म्हणजे मूळ मुद्दा, अर्क. जे नुसते भौतिक गोष्टीचा ध्यास घेतात, दागिने लेवून बसतात, त्यांच्या भोवताली कधी हिरवं झाड उगवत नाही आणि त्यांच्या मनात कधी पक्षी चिवचिवत नाहीत. आनंदापासून ते बिचारे वंचित राहत असावेत. भौतिक गोष्ट म्हणजे व्यवहारी उपयोगी वस्तू. ध्यास घेणे म्हणजे सतत एका विषयाशी एकाग्र होणे. वंचित राहणे म्हणजे एखादी गोष्ट न मिळणे. त्या जीवनदायी झाडानं आपल्या हिरव्या भाषेत मला असं बरंच काही काही सांगितलं. The summary of lesson is also given in English for your understanding.
दिलेला स्वाध्याय पूर्ण करायचा आहे. Thank you.